Vlog 78.
राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले दुपारचे 11:45. सकाळी येऊन गेलो होतो आणि मेजरमेंट दिलं होतं ठिया घेऊन वरती चालले आपल्या इथं ब्रिक बिक समोर ह्या बंगल्याच्या. चला आता पाणी आणायचंय, विघ्नेश येतोय, पाणी घेऊन येऊया आपण. आज गाडी पाण्याची आली नाही तर बघू काय होत नाही विषय. मित्रांनो, हे बघा इथं जे पांढरे मार्किंग केले तो हे आम्ही 2 फुटावर ठिया घेतलाय ट्यूब लेवलने. इथे एक घेतलाय, इथे एक घेतलाय आणि इथे एक आणि इथे एक. ट्यूब लेवलने मार्किंग काढून घेतलंय सगळीकडं. तर आज एवढ्या इथं ब्रेक बेट होणार आहे एवढ्या भागात. आणि इथं हे विटा, हे विघ्नेश माल बनवतोय आणि काम चालू केलेले आहे. चला आता आपण जाऊया, काम चाललेलं आहे आपलं चालू. पाणी आणायला जाणार नव्हतो तोपर्यंत पीओपी वाल्या बाईनी हा पाणी आणलेलं आहे. आपलं तेवढं काम वाचलं. ते बघा पाण्याची बॉटल. चलो भैया, धन्यवाद.
धन्यवाद.
चला जाऊया आपण परत. काय झाले एवढे 2-3 दिवसात ब्लॉग एवढे आपले मोठे बनले नाहीत. माझं काही काम चालू आहे थोडं माझं. चला आता आपण जाऊया. तुम्हाला मी प्रयत्न करीन चांगले ब्लॉग, चांगला कंटेंट देण्याचा. मित्रांनो, जेवायला बसले बघा पुरणपोळी आणि चपातीचे ते तुकडे बनवले ते खातोय. चला खाऊन घेऊया आणि निघूया आपण साईडवरती. मित्रांनो, आता साईडवरती डायरेक्ट जेवण करून डायरेक्ट आलतो मी. भरपूर वेळ झाला, आता वाजले 4. इकडे बघा मागं ब्रिक बीट झालेले. आता इथं चालू आहे. हे बघा लाईन दोरी लावून घेतलेली आहे. डॉक्टर पेक्सेसचं लिक्विड पण यूज केलेले आपण, कारण माल चांगला पक्का बनण्यासाठी. तर हे एवढे लावून घ्यायचे, चला लावून घेते ते. मित्रांनो, साईडवरून डायरेक्ट बाहेर जाऊन आलो मी. आता जेवाय बसलो. हे बघा मिरची भाजी बनवली आणि भाकरी. चला खाऊन घेऊया. मित्रांनो, माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनल असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.